नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया आणि मंजिरी दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झालेले असतात. इकडे रायाला तर कधी एकदा मिसफायर तिच्या मनातलं मला सांगते असं झालेलं असतं. तर आता मंजिरी तयार होऊन खाली आलेली असते. नाना, जीजी, रुजिदा, निखिल सगळेजण आता मंजिरी ताईकडे बघू लागतात, कारण मंजिरी खरंच खूप छान नटलेली असते, लाजत असते, मुरडत असते, खूप आनंदात असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी ते एक नंबर दिसतेस हा. त्याच वेळेस मंजिरी आता नानांचं दर्शन घेते. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, जा तुझ्या मनात जे काय आहे ना ते रायाला सांगून टाक. तरी ते आता मंजिरी लगेच जीजीचं दर्शन घेते. त्याच वेळी जीजी पटकन मंजिरीला मिठी मारते आणि म्हणू लागते, मंजिरी तुझ्या मनात जे काही आहे ते रायाला सांग. तर आता मंजिरी मात्र रुजिदा निखिलकडे बघून हसू लागते. त्याच वेळी जीजी पटकन आपल्या डोळ्याचं काजळ काढते आणि मंजिरीच्या कानाला लावते. आता मात्र मंजिरी लगेच रायाला भेटण्यासाठी निघालेली असते. तर इकडे राया तयार होऊन मिस फायरची वाटच बघत असतो. मिस फायरने बोलवलं संध्याकाळी, पण अजून कशी आली नाही. रायाने खूप छान अशी तयारी केलेली असते. सगळीकडे असं फुलांचा वर्षाव केलेला असतो, मस्त लाईटिंग वगैरे केलेले असतात, खूप छान असं वातावरण असतं. आणि तिथे मात्र राया एकटाच उभा असतो. त्याला भीती वाटत असते. मिस फायर सांगितलंय खरं बोलायला येणार आहे म्हणून, पण ती नक्की येईल का? जर तिला राग आला आणि ती आली नाही तर? नाही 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 विठुराया, अरे नक्की येईल ना मिस फायर, असे म्हणत आता इकडे राया वरती पांडुरंगाशी बोलत असतो. त्याच वेळेस रायाचे हात असे थरथर कापायला लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, आज असं का होतंय? आजपर्यंत खूप माणसं जोडली गेली, तोडली गेली, पण आजपर्यंत मला असं कधीच झालं नाही. मग आज असलं काय होतंय मला? असं थरथरतंय, हातपाय थरथरताय, लटलट कापतोय. नेमकं पांडुरंगा हे समद काय चालू आहे रे? हे बघ, मला ना या समद्याची सवय नाही रे बाबा, पण तुला ना मला धीर द्यावा लागेल. तू माझ्याच पाठीशी आहे ना पांडुरंगा. हे बघ, मिस फायर केव्हा येईल, पण तिला नक्की पाठवा. माझी साथ तुलाच द्यायची आज बरं का पांडुरंगा. असे आता हात जोडून पांडुरंगाकडे राया बोलत असतानाच आता मिस फायर तिकडे पोहोचलेली असते. त्याच वेळेस आता मिस फायर आल्याची चाहूल लगेच रायाच्या मनाला लागते. तेव्हा रायाला लागतो, पांडुरंगा अरे मिस फायर आली का? ती नक्की येईल ना? खरंच माझं मन सांगतंय ती आली, पण कुठे ती? त्याच वेळेस मंजिरी पटकन रायाला आवाज देते, राया. आता राया पटकन मिस फायरकडे पाठीमागे वळून बघतो. आता मात्र मंजिरीने खूप छान अशी साडी घातलेली असते, मेकअपही केलेला असतो. आता रायासाठी मंजिरी तयार होऊन आलेली बघताच आता रायाला मात्र काय करावं काय नाही असं झालेलं असतं. मंजिरी आता धावतच रायाकडे येते. रायाही आता प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी रायाजवळ पोहोचते आणि म्हणते, राया आलास तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, अगं तू मला इकडे भेटायला बोलवलंय ना, मग केव्हाची वाट बघतोय. आणि मिस फायर मला वाटलं होतं तू येते नाही येते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मलाही तेच वाटत होतं, म्हटलं राया माझ्यावरती रागवलं असेल, तो येतोय नाही येतोय. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, या रायासाठी मिस फायरचा शब्द खूप महत्त्वाचा आहे. माझ्या मिस फायरने बोलावले म्हटल्यानंतर हा राया येणारच की, बोल ना काय बोलायचं होतं मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे खूप काय काय बोलायचं आहे, आज माझ्या मनात जे काही आहे ना ते तुला सगळं काही सांगायचं आहे. आजवर तू कितीतरी वेळा मला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तुझ्या मनात काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला, पण राया मी कधीही तुझं ऐकून घेतलं नाही, तुझं मन जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं जे झालं ते झालं, ते समजा विसरून जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, नकळत का होईना मी तुला खूप त्रास दिलाय. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा राया सगळं काही मनातलं प्रेमाचं सांगायला आला होता, सगळी लग्नाची तयारी केली असते, वरात घेऊन आलेला असतो, त्याच वेळेस मंजिरीने त्याला नकार दिलेला असतो, त्याच्या कानाखाली मारलेली असते आणि नंतर रायाला जीव दे जाऊन मर असं सांगितलेलं असतं. त्यामुळे आता माझ्यामुळे राया तुला खूप त्रास झालाय, तू खूप भोगलंय, पण आता बास. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं सांगितलं ना ते समजा विसरून जा, पण आता काय बोलायचंय तुला ते बोल ना, बोल ना तुझ्या मनात काय आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे माझ्या मनात खूप काय आहे. आणि तुला माहिती आहे जीजी काय म्हणाली? जीजी म्हणाली, मंजिरी तुझ्या मनात जे काय असेल ते सगळं रायाला सांगून टाक. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं मी तर केव्हाच ऐकायला तयार आहे, तू जे काय बोलशील ना ते ऐकायला हा राया तयार आहे, त्यामुळे बोल ना गं मिस फायर, बोल ना पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आजपर्यंत तू माझ्या भल्याचा विचार करत आला, नेहमी माझ्यासमोर तुझ्या प्रेमाबद्दल सांगत आला, पण मी कधीही तुझं ऐकलं नाही. म्हणजे मला सगळं दिसत होतं राया, पण मी कधी ते जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर मग आज काय आहे तुझ्या मनात? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे बोलणारच आहे मी. त्याच वेळेस आता लगेच इकडे जय आणि निक्की मात्र आता रायावरती गोळी मारण्यासाठी तयारच असतात. निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ही मंजिरी आणि हा राया दोघांचं प्रेम गुलुगुलू चाललंय ना, पण सोडणार नाही, अशा चिंदड्या चिंदड्या करणारे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, निक्की हायपर होऊ नको, हे बघ लगेच रागाच्या भरात उगाच काहीतरी करून बसशील आणि आपला गेम फसेल, त्यामुळे जरा शांततेत घे. हे बघ संधीचा फायदा घेऊन आपल्याला शूट करायचंय, त्यामुळे राग जरा बाजूला ठेव, शांतपणे विचार कर आणि नीट लक्ष दे. निक्की मात्र खूपच रागाने त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस इथे राया म्हणू लागतो, मिस फायर तुला एक सांगू, माझ्या जि जगण्याला ना तुझ्याशिवाय काहीच अर्थ नाही आहे गं. खरंच हा राया म्हणजे एक कोण होता, साधासुधा गुंड. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, खरं तर मी तुला ओळखायला खूप उशीर केला आहे, कारण तुझ्यातला चांगला माणूस मला कधी दिसलाच नाही. मी फक्त एक गुंड म्हणून तुझ्याकडे बघत होते ना, पण तुझ्यात किती चांगला माणूस आहे हे आज मला कळले आणि माझं मन मला सांगते बरं का. तेव्हा राया लागतो, नाही नाही मिस फायर, हे समजा खरं तर तुझ्यामुळे झालंय. अगं हा राया एक पंढरपूरचा गुंडच होता, पण त्याला माणसात आणणारी ही माझी मिस फायरच आहे. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, मी काहीच केलं नाही, खरं तर तो चांगुलपणा तुझ्यात होता म्हणून आज तू चांगला माणूस आहे. तेव्हा राया लागतो, नाही नाही मिस फायर, अगं हा राया असा होऊच नसतो शकला नसता, पण हे समज तू घडून आणलंय, तू त्याला माणसात आणलंय, तुला सगळ्यांशी कसं बोलायचं, त्यांना कसं सांभाळून घ्यायचं ना हे चांगलंच जमतं मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, अरे खरं तर तू चांगला होता म्हणून आज तू तुझं कौतुक करते मी. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, हा राया तर एक गुंड होता, पण या दगडासारख्या रायाला तू देवपण घडून आणलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे दगडाला देवपण घडून आणायचं असेल ना तर त्या दगडात तेवढी ताकद असायला हवी आणि ती तुझ्यात होती बरं का राया, म्हणून तर तू टाकेचे एवढे घाव सोसले की नाही. आता तूच विचार कर, एखाद्या दगडाची जर मूर्ती बनवायची असेल, तिला देवपण घडून आणायचं असेल तर त्या दगडाला किती त्रास सहन करावा लागतो, करावा लागतो की नाही. मग त्यासाठी तो दगड दगडही तसाच चांगला आणि मजबूत असायला हवा आणि तो तुझ्यात होता बरं का राया. आणि राया तुला सांगते, मुरमाचा दगड जर असता ना तर इतक्या दिवसात फुटून गेला असता, पण तुझा चांगुलपणा तुझ्या मनात होता ना, म्हणून आज तू चांगला माणूस आहे. तेव्हा राया लागतो, बरं बरं मिस फायर, बोल ना, तुझ्या मनात काय आहे सांग ना. त्याच वेळेस आता इकडे निक्की म्हणू लागते, जय अरे किती वेळ वाट बघायची, हे बघ ही मंजिरी ना सारखी सारखी मध्ये येते, आता मी जास्त वेळ वाट बघू शकत नाही, यांची ही जी लव्ह स्टोरी चालली ना ही बंद झाली पाहिजे इथे. तेव्हा जय लागतो, निक्की निक्की जरा शांत घे आणि हे बघ मंजिरीचा राग इथे काढू नको, आपल्याला टार्गेट कोण करायचे माहिती आहे ना, राया, त्यामुळे फोकस ठेव, आपल्याला रायाला उडवायचे मंजिरीला नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय हाच तर प्रॉब्लेम आहे आपला, नाहीतर त्या मंजिरीला ना इतक्या वेळ ठोकलं असतं मी, आपलं दुर्दैवच चांगलं नाही आहे खरं तर ना. ही मंजिरी ना माझ्या डोळ्यात अशी सलते, रायाबरोबर गुलगुलू बोलते, सारखी मध्ये मध्ये येते, पण नाही आता या रायाला ना आज उडवायचं म्हणजे उडवायचं. तेव्हा जय लागतो, निक्की त्यासाठी तुला फोकस करावा लागेल, त्यांना शांततेत अगदी शांततेत झाल्यानंतरच आपल्याला शूट करायचं आहे, आपल्याला संधीचा फायदा घ्यायचा आहे, दोघांचंही लक्ष नसताना आपल्याला गोळी मारायची, लक्षात आहे ना निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तू फक्त हो म्हण, मी इकडून शूट करायला तयार आहे. आता मात्र दोघेही आता मस्त एकमेकांकडे बघून हसत असतात, गप्पा मारत असतात. हे बघून निक्कीचा मात्र जळफळाट होत असतो. त्याच वेळेस राया लागतो, मिस फायर तुझ्याशिवाय ना या रायाच्या जगण्याला काहीच अर्थ नाही. तू या रायाच्या आयुष्याचं सोनं केलं आहे मिस फायर, त्यामुळे तुझ्या मनात जे काही आहे ना ते ऐकायला हा राया तयार आहे. त्यामुळे मिस फायर बोल ना गं, माझ्या मनात जे काही होतं ते मी तुला आजपर्यंत सांगत आलो, पण तुझ्या मनात काय हे या रायाला जाणून घ्यायचे. मिस फायर बोल की. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे बोलणारच आहे मी. आजवर तू तुझ्या मनात माझ्याबद्दल किती प्रेम आहे काय हे सगळं काही सांगत आला, पण मी कधी जाणून घेतलं नाही. माझं मन नेहमी मला या सगळ्यापासून दूर ढकलायचं, पण आज माझ्या मनाला मी समजावलं आहे आणि माझं मनही आज तयार झालं आहे राया. तेव्हा राया लागतो, हो ना मिस फायर, मग बोल ना. तेव्हा मंजिरी लागते, राया खरं तर तू माझ्यावरती प्रेम करत गेला, त्यामुळे तर आपली मैत्री बहरली ना. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, अगं माझ्यामुळे नाही बहरली, खरं तर तुझ्या चांगुलपणामुळे तुझ्यामुळे या रायाची आणि आपली मैत्री बहरली. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, खरंच तू माझ्यावरती खूप जीव लावला, प्रत्येक संकटात तू माझी मदत केली, जिथे हवा तिथे तू माझ्यासाठी उभा राहिला आणि राया म्हणूनच आज माझ्या मनात जे काही ते मी तुला सगळं सांगणार आहे. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं बोल की मग, अगं सांग ना. हा राया आसुसलाय, कधी तुझ्या तोंडून ते शब्द ऐकेल ना असं झालंय. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे एवढी वाट बघतोय. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, अगं बोल ना, सांग ना पटकन, हा राया आता जास्त वेळ वाट नाही बघू शकत हा. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे राया, मग आता मी बोलणारच. त्याच वेळेस मंजिरी आता प्रेमानेच रायाकडे बघू लागते. तेव्हा राया लागतो, मिस फायर घाबरू नको, हे बघ घाबरायची काही गरज नाही, तुझ्या मनात जे असेल ते बोलून टाक, हा राया काही ऐकायला तयार आहे, घाबरू नको. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया अरे माझ्या जगण्याला तुझ्याशिवाय अर्थच नाही आहे, तूच माझं जग आहे. आता मात्र रायाचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो खरंच. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया म्हणजे ना माझं तुझ्यावरती. त्यावर राया लागतो, मिस फायर बोल बोल, घाबरू नको. तेव्हा मंजिरी लागते, राया मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं म्हणणार तेच आता इकडे जय आणि निक्कीने लगेच शूट केलेलं असतं. आता दोघांनी दोन गोळ्या मारलेल्या असतात. त्याच वेळेस आता रायाच्या छातीत लगेच दोन गोळ्या लागतात, रक्त भंबाळ झालेला असतो राया. मंजिरीला मात्र धक्का बसतो, ती जोरात ओरडते, राया. त्याच वेळेस आता राया मात्र लगेच मिस फायरला लागतो, मिस फायर अगं बोल ना पुढं काय बोल ना मिस फायर. त्या क्षणाला राया धपकन खाली पडतो. मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नाही. इकडे जय आणि निक्की मात्र खूपच खुश झालेले असतात आणि तिकडनं लगेच बाजूला निघून जातात. त्याच वेळेस मंजिरी जोरजोरात ओरडत रायाला उठवत असते, राया उठ ना, कोणी केलं हे, कोणी केलं हे, त्याने समोर या, असं लपून वार का करतायत, समोर या राया, तुला काही होणार नाही, राया हे बघ तुझी मंजिरी तुला वाचवणार असे म्हणून आता मंजिरी लगेच आजूबाजूला लोकांना आवाज देऊ लागते, वाचवा कोणीतरी मदतीला या, रायाला गोळ्या लागल्या, मदतीला या कोणीतरी. त्याच वेळेस मंजिरी पुन्हा रायाजवळ येते आणि बघते, राया तुला काही होणार नाही, हे बघ राया डोळे बंद करू नको, किती रक्त निघले राया, अरे राया हे बघ मी तुला वाचवणार, राया तुला पाणी हवंय का, असे म्हणत आता मंजिरी जोरजोरात लोकांना आवाज देऊ लागते, कोणीतरी या, मदतीला धावून या. इकडे मात्र आता जय आणि निक्की एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, निक्की चल आपल्याला इकडनं सटकावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे थांब की. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मंजिरीच्या मदतीला कोणी येता कामा नये याची सोय करावी लागेल आपल्याला, चल पटकन. असे म्हणून दोघेही आता गाडीत बसून निघालेले असतात. तर आता मंजिरी रडत असते, रायाला आपल्या मांडीवरती घेते आणि म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय झालंय, तुला काही होणार नाही हा, राया डोळे बंद करू नको, थांब मी तुझ्यासाठी पाणी आणते. असे म्हणून आता मंजिरी आजूबाजूला ओरडतच सगळ्यांना आवाज देऊन मदतीला बोलवत असते, पण तिकडे कोणीच नसतं. त्याच वेळेस इकडे घरी मात्र जिजीचं मन असं अस्वस्थ झालेलं असतं, का कुणास ठाऊक नक्की काहीतरी घडणार आहे अशी तिला चाहूल लागलेली असते. ती सारखी घरात म्हणजे असे गरके मारत असतानाच आता नाना तिच्याकडे बघू लागतात आणि लगेच आता नाना जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे अगं काय झालंय, तुला बरं वाटत नाहीये का? त्यावर जीजी म्हणू लागते, अहो बघा ना सारखं मन असं अस्वस्थ झालंय हो, असं वाटतंय काहीतरी विपरीत घडणार आहे का कुणास ठाऊक, मला ना भीती वाटते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, जीजी अगं तू राया आणि मंजिरीचा विचार करत असशील ना म्हणून तुला तसं वाटत असेल, तसं काहीच नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं रुजिदा, खरंच मला असं कधीच वाटत नाही, पण आज ना मन असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटतंय, का कुणास ठाऊक काहीतरी संकट येतंय असं वाटतंय गं. त्याच वेळेस जोराचा वारा सुटतो आणि विजा कडाडत असतात. तेव्हा लगेच आता नाना जीजी सगळे खिडकीतून बघू लागतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, बघितलं अहो कधीच असं वातावरण अचानक बदलत नाही, बघा विजा कडाडताय, जोराचा वारा सुटलाय, पडदे कसे उडतायत, वातावरण विचित्र वाटतंय ना, तुम्हालाही वाटतंय ना काहीतरी वेगळं घडतंय म्हणून. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं तू तोच तोच विचार करते ना म्हणून तुला तसं वाटतंय, तसं काही नाही आहे. त्याच वेळेस आता वारा सुटल्यामुळे आता लगेच नानांच्या वडिलांसमोर जो दिवा लावलेला असतो ना तो दिवा विझून जातो. आता मात्र जीजीला धक्काच बसतो. तेव्हा जीजी जोरात ओरडते आणि मला लागते, अहो बघा की दिवा इजून गेला. आता मात्र जीजी आणखीनच घाबरलेली असते. त्याच वेळेस आता नाना, रुजिदा आणि जीजी दोघेही आता दिव्याजवळ येतात आणि मला लागतात, अगं जीजी हे बघ यातलं तेल संपलंय म्हणून विजलं असेल, तू नको घाबरू. तेव्हा जीजी मला लागते, हो का, मग मी पटकन तेल घेऊन येते हा. असे म्हणत आता जीजी पटकन तेलाचा डब्बा घेऊन येत असतानाच आता तिच्या हातनं तो डब्बा खाली पडतो, सगळं फरशीवरती तेल सांडलेलं असतं. तेव्हा रुजी लागते, अगं जीजी जरा हळूच घे की, अगं काय होतंय तुला? तेव्हा जीजी मला लागते, नाही नाही माझं मन मला सांगतंय काहीतरी घडतंय, को कुठलं तरी मोठं संकट येतंय. जीजीला मात्र खूपच भीती वाटलेली असते. तर इकडे मंजिरी आता आवाज देत असते, सगळ्यांना मदतीला बोलवत असते, पण कोणीही तिकडे फिरकत नाही. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया ही तुझी मंजिरी तुला काही होऊ देणार नाही, तू डोळे बंद करू नको. आता मंजिरी लगेच आपला पदर खोचते आणि तिथेच एक बैलगाडी असते, त्या बैलगाडीत ओढतच रायाला आता त्या बैलगाडीत झोपवते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आता बैलगाडी आपल्या खांद्यावरती ते जू घेऊन आता मंजिरी रायाला हॉस्पिटलला घेऊन निघालेली असते. आता मंजिरी मनाशीच म्हणत असते, राया मी तुला काही होऊ देणार नाही, मी तुला हॉस्पिटलला घेऊन जाणार आणि बरं करणार. त्याच वेळेस आता समोरनं जय येतो आणि आता लगेच मंजिरीकडे बघतच हसू लागतो. मंजिरी रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय लागतो, मंजिरी तुला माहिती आहे तुझ्या या रायाला कोणी गोळ्या मारल्यात? मी मारल्यात तुझ्या रायाला गोळ्या. अजून जर एक गोळी मारली ना तर तुझा राया जागेवरती खतम. पण ना कसं आहे मंजिरी तुला माहिती आहे, मला ना तुला चॅलेंज द्यायचं आहे, आज मलाही बघायचं आहे तू तुझ्या प्रेमाला कसं वाचवते ते. त्यावर मंजिरी आता रागानेच मोठाले डोळे करून जयकडे बघू लागते आणि लागते, जय मग मंजिरीने तुझं चॅलेंज स्वीकारलं, आज बघ मी माझ्या रायाला वाचवणार आणि पुन्हा त्याला तुझ्यासमोर हजर करणार. तेव्हा जय लागतो, ठीक आहे तुला एक चान्स दिला, मग वाचव तुझ्या प्रेमाला. आता मात्र मंजिरीचं प्रेम रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.